खरं तर लोकशाहीमध्ये ज्यांचा काउंट जास्त असतो त्याचं प्रतिनिधित्व जाणं हे लोकशाहीला अनुसरून आहे. परंतु ज्या समाजाची निर्णायक लोकसंख्या या महाराष्ट्रात असताना सुद्धा त्यांना साधं तिकीट मिळत नाही, त्यांचं प्रतिनिधित्व या महाराष्ट्रात नाही, हे हे माझ्या समाजासमोर बोलत असताना हा विषय मांडलेला आहे आम्ही. आणि माणसांच्या मनामध्ये, समाजामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण करणं, त्यांचं मॉरल उंचावणं या दृष्टिकोनातून चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही आणि लोकशाहीमध्ये हे अपेक्षित आहे.
स- समाजातल्या मनातले मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये जो काम करेल फक्त समाज घेऊन चालणार नाही, समाजाबरोबर आपल्यासारखी समदुःखी माणसं, भटक्या विमुक्त जाती जमाती, ओबीसी क्राऊड, त्याचबरोबर दीनदलित, आदिवासी या सगळ्या लोकांना बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची जो भाषा बोलेल तो माणूस निश्चित या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
बरं, अं, लक्ष्मण हाकेंनी जसं ओबीसी बचाव आंदोलनामध्ये उडी घेतली तसं एस टी प्रवर्गात धनगर समाजाचा समावेश व्हावा म्हणून अं, उडी का घेतली नाही असं सुद्धा आपल्याला विचारलं जातं.
हे बघा, मी एक राज्य मागासवर्ग आयोगाचा एक सदस्य म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार पंचवीस सालामध्ये आता आपण आहोत लॉजिकली, आणि हे एस टी आरक्षण का मिळतं, कधी मिळतं, कसं मिळतं, केव्हा मिळतं हे बऱ्यापैकी जाणणारा लक्ष्मण हाके कार्यकर्ता आहे. आत्ता धनगर समाजासमोरचं पहिलं आव्हान आहे की आपल्या ताटातलं म्हणजे विजयंती किंवा ओबीसी अंतर्गत येणारं हे आपलं आरक्षण टिकवणं हे धनगर समाजाची आत्ताची जबाबदारी आहे. कारण आपली मुलं शिकतायत, आपली मुलं नोकऱ्यांमध्ये जात आहेत, हे ताटातलं आरक्षण वाचवायचं असेल आणि कुणबी दाखले घेऊन जी सामाजिकदृष्ट्या मागासांच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचं महापाप, घटनेशी द्रोह करण्याचं काम इथल्या लोकनियुक्त सरकारांकडून चाललंय, त्याला विरोध करणं हे धनगर समाजाचं कर्तव्य आहे. कारण ओबीसी मध्ये सर्वात मोठा लाभ साडेतीन टक्क्याचं रिझर्वेशन फक्त धनगर कम्युनिटी घेते. तेव्हा गावगाड्यामधलं हे ओबीसीचं आरक्षण म्हणजे ताटातलं आरक्षण वाचवणं ही प्रायोरिटी माझ्या दृष्टिकोनातून एक आयोगाचा माजी सदस्य म्हणून मला जाणवली आणि मी ती महाराष्ट्रामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला.
आता जे एस टी समाजातली मागणी करतात धनगर समाजाचे नेते, मग त्यांचे त्यांना काही आव्हान करणारच का तुम्ही?
मी आव्हान असं करेन की आत्ता आपण फॅक्टवरती, लॉजिकवरती काम करणार आहोत की नाही, आपण दोन हजार पंचवीस सालामध्ये वास्तवाला भिडणार आहोत की नाही, का आपलं हातातलं आरक्षण आपल्याला घालवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण फॅक्टवरती, लॉजिकवरती काम केलं पाहिजे.
म्हणजे एस टी मधून आरक्षण मिळू शकत नाही.
ही लढाई लढ ज्यांना लढायची ते लढतील, कारण ही चार पिढ्यांची लढाई आहे. मी सुद्धा एस टी आरक्षणाच्या मागणीचा आंदोलक होतो, पण आता आज रोजी आपल्या समोरचं जे संकट आहे, जे आपलं आरक्षण आज हिरावून घेण्याचा प्रयत्न होतोय, आज बांठिया समितीच्या द्वारे, बांठिया समिती ही बोगस समिती आहे, तिला कुठलाही घटनात्मक अधिकार नाही. आणि या समितीनं कुठलाही सर्वे न करता जे ओबीसीचं प्रमाण अडतीस टक्के दाखवलंय आणि त्या आधारे पंचायत राजमधल्या छप्पन्न हजार ओबीसीच्या जागा अडतीस हजारावर येऊन पोहोचलेल्या आहेत. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलंय, पण जर तुम्ही या बंटी या समितीच्या शिफारशी लागू केल्या किंवा कोर्टामध्ये जर त्याचा अंमल किंवा त्याचा बाजू किंवा ती त्या बंटी या समितीची माहिती मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामधला ओबीसी आंदोलन उभं करेल.
तर हे मसाज प्रकरण करण्यामागचं जे षडयंत्र आहे,
हे बघा, ह्या कायदेशीर बाबी आहेत. आमचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे. गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे असं मानणारे आम्ही आहोत. याच्या आडून राजकारण कुणी करू नये, याच्या आडून कुठल्या समाजाला गुन्हेगारीच्या पिंजऱ्यात उभं करू नये, ओबीसींना टार्गेट करू नये. कारण या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या समाजाचा मुख्यमंत्री झाला की अनेक अशा आंदोलन, दुःखद प्रसंगांचे अनेक इतिहासामधले दाखले वगैरे वगैरे हे वातावरण तयार व्हायला सुरुवात होती. मला त्यामध्ये पडायचं नाही. न्यायव्यवस्था न्यायव्यवस्थेच्या ठिकाणी काम करेल, कायदा पाळणारे आम्ही आहोत. पण ओबीसीचं आरक्षण जर कुणी टार्गेट करत असेल, जर त्यामध्ये कोण घुसखोरी करू पाहत असेल तर आम्ही त्याला विरोध करू.
जरांगे पाटील तर आता उपोषण करायचं नाही म्हणतायत,
त्यांनी काय ठेवलंय कुठं? उपोषण या पवित्र लोकशाहीमधल्या सर्वात ताकदवान हत्याराचा खेळ खंडोबा कोणी केला असेल तर तो ते जरांगेनी केलेला आहे. उठसूट उपोषणाला बसायचं, हे मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये जरांगेनी जेवढी महाराष्ट्राच्या उपोषण या लोकशाहीमधल्या सर्वात ताकदवान हत्याराची जेवढी वाट लावलेली आहे तेवढी या देशभरामध्ये कुणीही लावलेली नाही.
वारंवार बसले म्हणून.
वारंवार बसून गांभीर्य नाही, बेकायदा मागण्या करायच्या, जी मागणी कधीही पूर्ण होऊ शकत नाही अशी मागणी करायची आणि शासनाला वेठीस धरायचं, झुंडशाहीवर वेठीस धरायचं आणि इतरांबद्दल दुस्वास करायचा, इतरांबद्दल रिस्पेक्ट करायचा नाही, ओबीसीच्या नेतृत्वांना टार्गेट करायचं, खलनायक बनवायचं, त्यांची त्यांना शिवराळ भाषेत बोलायचं, हे केलं नाही जरांगेनी. त्यामुळं आम्ही या गोष्टींना विरोध करू. आम्ही संविधानाची भाषा बोलू, आम्ही हक्क अधिकाराची भाषा बोलू आणि अशा प्रवृत्तींना आम्ही निश्चित विरोध करू.
हे कुणबी दाखले जरांगेचं यश आहे. कुणबी दाखले
कुणबी दाखले मिळालेत कुठं?
ज्या ठिकाणी तुम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणता ना, अनेक ठिकाणी होत आहेत.
हे बघा, त्याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनानं द्यावी. जे ओरिजिनल कुणबी आहेत त्यांना कोणीही रोखू शकत नाही, पण अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून दाखल्यावरती खाडाखोडी करून, सातबाऱ्यावरती खाडाखोडी करून, महसुली कागदपत्रावरती खाडाखोडी करून, कुठल्या गॅजेटमध्ये अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून जर कोण कुणबी बनू पाहत असेल आणि ओबीसीचं आरक्षण चोरण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही विरोध करू.